ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागवाड तालुक्यातील अठराशे मालाधारी अंजनाद्रीला हनुमान दर्शनास रवाना. गंगावती तालुक्यातील किष्किंधा अंजनाद्री येथील हनुमान जन्मस्थान असलेल्या ठिकाणी जन्मोत्सव कार्यक्रमासाठी व दर्शनासाठी व सहभागी होण्यासाठी कागवाड तालुक्यातील अठराशे मालाधारी रवाना झाल्याची माहिती विश्व हिंदू परिषद बजरंग दल सेवा समिती कागवाड प्रखंड अध्यक्ष भाऊसाहेब नाईक ढवळे, प्रवीण केम्पवाडे, अनिल नावलगेर, योगेश कुंभार, दयानंद बागडी यांनी दिली. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल सेवा समितीच्या वतीनं काही दिवसापासून कागवाड तालुक्यातील उगार खुर्द, उगार पिके, ऐनापूर, कागवाड, कवळगुंड, मदभावी, गुंडेवाडी, अंतरपूर, किरणगी, चमकेरी, शिरगुप्पी या गावातील हनुमान मंदिरात मालधारी एकवीस अकरा नऊ सात पाच दिवस असे उपवास करून रोज पहाटे स्नान करून हनुमान मंदिरामध्ये हनुमान चालिसा, श्रीराम जपपूजा भक्तिभावानं करत शेवट दिवशी गावातून गाव प्रदक्षिणा घालण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.